शहर जिल्हाध्यक्ष संगीता हरगे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून सांगली शहर जिल्ह्यामध्ये महिलांचा पक्षप्रवेशाचा ओघ भरपूर वाढू लागलाय आज पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब व युवक अध्यक्ष राहुल पमार यांच्या हस्ते महिला शहर अध्यक्ष संगीता हरगे यांनी पक्षप्रवेश घेऊन महिलांना निवडीचं पत्र देऊन विविध पदांवर नियुक्त्या केल्या त्यामध्ये रुपाली किरण गुमटे आणि पुष्पानंदू चव्हाण यांची शहर जिल्हा उपाध्यक्षपदी चंदाराणी कोळी अमृता शिरगुरे आणि राणी गोविंद मद्रासी यांची जिल्हा चिटणीसपदी निवड करण्यात आली मिराद शहर उपाध्यक्षपदी रुपाली संतके शहर सरचिटणीसपदी रेश्मा कांबळे शहर शहरचिटणीसपदी सुजाता पाटील रिजवाना मुल्ला यांची निवड करण्यात आली सांगली शहर सरचिटणीसपदी लता सदाकळे चिटणीसपदी छाया जाधव आणि पल्लवी सोकटे सदस्यपदी लक्ष्मी मद्रासी यांची निवड करण्यात आली यावेळी मिरज शहराध्यक्ष शारदा माळी कार्याध्यक्ष रैचा चिंचणीकर सांगली शहराध्यक्ष वैशाली धुमाळ कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव जिल्हा उपाध्यक्ष संगीता जाधव अनिता पांगम यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या